आम्हाला त्यांना विनंती आहे की ज्या ज्या वेळेस बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस जर मतदानाला त्यांनी बाहेरून येऊन मतदान करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना त्या दिवशी प्रत्युत्तर त्या बूथवर देणार आहोत. कुलगाव बदलापूर नगरपरिषदेच्या निवडणुका या आता अंतिम टप्प्यामध्ये जाहीर होणार आहेत आणि या निवडणुका जाहीर होताना मतदार यादीचं काम चालू आहे. या मतदाराच्या याद्या मुरबाड विधानसभा मतदारसंघातील या याद्यांच्यावरच ही कुलगाव बदलापूर नगरपरिषदेची निवडणूक होणार आहे. मुरबाड विधानसभेच्या ज्या मतदार याद्या होत्या या मतदार याद्यामध्ये कुलगाव बदलापूर नगरपरिषद हद्दीमध्ये 19,100 नावं ही दुबार नावं आहेत आणि दुबार नावं नुसती एक एक दोन दोन आठ आठ नऊ नऊ वेळा ही या ठिकाणी नावं जाणून बुजून खोटे पेपर तयार करून विविध वार्डामध्ये टाकलेली आहेत. तसेच या विभागामध्ये इतर शहरातलीच दुबार नावं आहेत, परंतु जो आजूबाजूचा परिसर या नगरपालिका हद्द सोडून मग त्या ठिकाणी चोण असेल, बारीडाम विभागातील विविध गावं असतील, त्या गावातले कर्जत विभागातले बाजूचा चिखलोली असेल, भिवंडी विभाग असेल, शहापूर विभाग असेल, कर्जत विभाग असेल, या ठिकाणचे बरेचसे काही उमेदवार आहेत. त्या लोकांनी त्यांची नावं आपल्या प्रभागामध्ये खोटे पेपर तयार करून दस्तावेज करून नोंदवलेली आहेत. हा खरा देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्यांच्यावर झाला पाहिजे अशी निवडणूक आयोगाकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि ती कमीत कमी 17,000 नावं या बदलापूर शहरामध्ये विविध भागातनं नोंदवलेली आहेत. त्यांचे सर्व ॲड्रेस कुठच्या प्रभागामध्ये त्यांनी जी हेंद्रेपाडा असेल, कात्रप असेल, गावदेवी विभाग असेल, मांजर्ली असेल, खरवई असेल, या ठिकाणी त्या त्या नातेवाईकांची नावं नोंदवली आहेत. आम्हाला त्यांना विनंती आहे की ज्या ज्या वेळेस बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस जर मतदानाला त्यांनी बाहेरून येऊन मतदान करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना त्या दिवशी प्रत्युत्तर त्या बूथवर देणार आहोत. कारण प्रत्येकाचा ॲड्रेस, प्रत्येकाचा फोटो आमच्याकडे आहे. तर माझी त्यांना विनंती असेल, कितीही जवळचा नातेवाईक तुमचा असेल तरी बदलापूरमध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी तुम्ही मतदानाला येऊ नका आणि जर मतदानाला आले तर काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही.